महायुतीचे सरकार जोरात बहुमताने आले आहे. तुम्ही RPIचे नेते काय आवाहन करणार?
सर्वप्रथम मी सर्वांना जय भीम करतो. पॅन्थर गणेश दादू भद्रिके, मुंबई उपाध्यक्ष पदावर काम करतो. सर्वप्रथम मी अणुशक्ती आणि चेंबूर तालुक्यामधील सर्व RPIच्या कार्यकर्त्यांचा मी आभार मानतो. साहेबांच्या आदेशानुसार महायुतीचं काम करण्यास साहेबांनी सांगितलं होतं. ह्या दृष्टिकोनातून अणुशक्ती आणि चेंबूर तालुक्यातील जोमाने कामाला लागले कार्यकर्ते आणि दोन्ही चेंबूरमध्ये तुकाराम काते आणि अणुशक्तीमध्ये सना मलिक हे जोमाने निवडून दिले आम्ही आणि चांगल्या मताने निवडून दिले, जेणेकरून आमची युती भाजपबरोबर असतानासुद्धा आम्ही सेना आणि राष्ट्रवादी अजित पवार ह्या गटाशी आम्ही संमत करून तरी त्यांना मतं दिले, पण आमची युती भाजपबरोबर आहे हे लक्षात असू द्या. आणि आमचं म्हणणं असं आहे की आम्ही ज्या पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्रावर आठवले गटाच्या कार्यकर्त्याने जोमाने कामे करून आज जी पोझिशन भाजपची आणली 131ची, ती पोझिशन इतक्या याच्या पहिले कधी आली नव्हती. कारण आठवले साहेबाचे कार्यकर्ते सच्चे आणि साहेबाचा आदेश पाळणारे असल्या कारणाने भाजप आज सत्तेत सर्वात मोठा गट म्हणून तो डिक्लेअर झालेला आहे. आणि आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी जे आश्वासन आमच्या साहेबांना दिलेले आहेत ते आश्वासन त्यांनी पुरे करावा, एवढंच सांगतो मी पुढे.
आता जी मंत्रिमंडळ होणार आहे, तुमचे काही मागणी असणार आहे का?
हो, मंत्रिमंडळात मागणारच आहे ना साहेब. 1977-78 पासून आमचे गौतम भाऊ सोनवणे हे पॅन्थर कार्यकर्ते आहेत, जुना पॅन्थर आहे, पॅन्थर जगला पाहिजे अशा दृष्टिकोनात आम्ही काल साहेबांकडे मागणी करायला गेलो. आम्ही 100-125 लोक गेले होते. त्याच्यात आमचे महाराष्ट्राचे नेते राजू पुजारी होते, दुसरे महाराष्ट्राचे नेते साहेबराव ससाने होते, मी मुंबईचा उपाध्यक्ष म्हणून गणेश भद्रिके, माझे सहकारी प्रबुद्धनगरचे सहकारी संजय डिवर, सुभाष क्षेत्रे आणि माजी शाखा अध्यक्ष अविनाश भद्रिके आणि इतर अनेक जण मोठे मोठे नेते 100 लोक गेलो होतो. खास करून सांगायला साहेबांना की काही झालं तरी ह्या बारीने गौतम भाऊला मंत्रिपद भेटलं पाहिजे, जेणेकरून आपला हा जुना पॅन्थर आहे, जुना पॅन्थर हा जगला पाहिजे. कारण तो लास्टच्या स्टेपला ना, अभी नाही तो कभी नाही, अभी नाही तो कभी नाही अशा दृष्टिकोनातून आम्ही गेलो होतो आणि साहेबांनी थोडासा होकार दिलेला आहे. आता तर मंत्रिमंडळ 29ला होणार आहे. साहेब आज बाहेर गेलेले आहेत, संविधान जागर असं असल्या कारणाने साहेब कोल्हापूरला गेले. साहेब आज असते तर आज आणखीन जवळ 100-200 लोक गेले असते गौतम भाऊच्या संदर्भात. गौतम भाऊसाठी ह्या दृष्टिकोनातून बोलतो साहेब की अख्ख्या महाराष्ट्रातला लहानसा कार्यकर्ता असो, मोठा कार्यकर्ता असो, या शाखा अध्यक्ष असो, या अख्ख्या महाराष्ट्र चांद्यापासून तर बांद्यापासून, बांद्यापासून तर मुंबईपर्यंत असं एकही गाव नाही का एकही कार्यकर्ता नाही अशा कार्यकर्त्याला ओळखत नाही. आणि गौतम भाऊ सर्वांच्या सुखादुखात त्याला गाडी भाड्याची जरूरत नसते, काही नसते, काही नाही. तर मोठे नेते येतात, अरे कोणी चला रे चला रे, गौतम भाऊ त्याची वाट बघत नाही. तो निघाला. आता उदाहरणार्थ आम्ही जिथे राहतो, मी जिथे राहतो तिथं त्यांच्या मनाला आलं, अरे आज भद्रिकेच्या घरी चहा प्यायला जायचं, तर गौतम भाऊ दोन चार जण घेऊन येणार. असा स्वभावाचा माणूस गौतम भाऊ आहे. आणि त्या माणसाचं गरिबांच्या सुखात दुखात साहेबाच्या नंतर मुंबईचा नेता खरं असेल तर गौतम भाऊच आहे. मुंबई अध्यक्ष होते. मुंबईच्या जवळ हजारो कार्यकर्त्यांचे नावं तोंड पाडताना त्यांच्या घरी जायचे ते सर्क्युलर वाटायला. असा मुंबईचा आजपर्यंत एकही नेता झाला नाही. आणि गौतम भाऊला का नाही मग साहेबांनी अग्रणी गौतम भाऊ सोनवणेलाच मंत्रिपद द्यावा, जेणेकरून सगळे सामान्य कार्यकर्त्यांचं कॉलर टाईट होईल आणि चांगले कामं होतील. नाही तर देतात बिझनेसवाल्याला. फायदा काय होतो? मोजके मूठभर कार्यकर्त्यांचा फायदा होतो, बाकीचे कार्यकर्ते उपाशी राहतात. ते झालं नाही पाहिजे साहेब, हे लक्षात ठेवा. इथून पुढं गौतम भाऊलाच मंत्रिपदात घ्यावा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय बुद्ध, जय भारत.